टाळाटाळ करणाऱ्या बँक व्यवस्थापनाच्या विरोधात वीस नऊ चोवीस शुक्रवारी लेमन ट्री हॉटेलपासून रूमने मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदरील रूमने मोर्चा सर्व्हिस रोड जो आहे त्या सर्व्हिस रोडना जाऊन एस बी आयच्या क्षेत्रीय कार्यालयावर तिथं जाऊन त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. त्यानंतर लीड बँक जी आहे L B O bank of Maharashtra, त्याचं क्षेत्रीय ऑफिस कार्यालय एन वनमध्ये आहे आणि तिथं निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी म्हणजे मोर्चाचं आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे की जेव्हा जिल्हा उद्योग केंद्र असेल, जिल्हा उद्योग केंद्रामार्फत C M E G P असेल, P M E G P असेल, महात्मा फुले विकास महामंडळ असेल, संत रविदास विकास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, इतर मागासवर्गीय विकास महामंडळ असेल, वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जातीसाठीचं जे काही महामंडळ शासनाने स्थापन केलेले आहे. मागासवर्गीयांची आर्थिक आणि शैक्षणिक उन्नती होण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्येच घटनाकारांनी तरतूद केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जे जे काय लाभार्थी आहे, अर्जदार आहे, जेव्हा बँकेमध्ये जातात त्यांना दोन दोन वर्ष त्या ठिकाणी चकरा मारायला लावल्या जातात. कर्ज मिळेल ह्या अपेक्षेनं तो लाभधारक अर्जदार नातेवाईक मित्राकडून हात उसने पैसे घेतो आणि शेवटी दोन वर्षानंतर त्याचं कर्ज प्रकरण हे जातीय द्वेषातून नामंजूर केलं जातं. त्यामुळे त्याला मानसिक त्रास तर होतोच आणि आर्थिक मानसिक आणि आर्थिक परिस्थितीला त्याला सामोरं जावं लागतं. असतात ते लोक तगादा लावतात आणि वेळप्रसंगी त्याच्या मनामध्ये आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण होते. या सगळ्या परिस्थितीला जबाबदार हे बँक व्यवस्थापन आहे की आम्ही वेळोवेळी इथले जिल्हाधिकारी असेल, लीड बँक असेल, त्या सगळ्यांना निवेदनं दिलेली आहे की बाबा आपल्याकडं कर्ज प्रकरण आल्यानंतर तीन महिन्याच्या मध्ये ते कर्ज प्रकरण आपण निकाली काढा. ते नॉन व्हायबल आहे, नॉन व्हायबल आहे तो नंतरचा भाग आहे, परंतु आपल्याकडं प्रकरण आल्यानंतर आणि ते तीन महिन्याच्या आत निकाली काढण्यात यावं. त्याचप्रमाणे ज्याला तीन महिन्याच्या आत जर हे प्रकरण निकाली काढण्यात आलं नाही, त्याला जे काही अधिकारी जबाबदार आहे, बँक अधिकारी, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. शासनाने ठरवून दिलेल्या विविध महामंडळाचं जे काही टार्गेट आहे ते शंभर टक्के टार्गेट पूर्ण करावं. जे जर टार्गेट पूर्ण केलं नाही तर जे कोणी त्याला जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
गाड़ी गाड़ी
पहिल्यांदा बँक मॅनेजरला पाच लाख रुपयाचा मंजुरीचा अधिकार होता, पण मध्यंतरी बँक ऑफ महाराष्ट्र आणि विशेष करून स्टेट बँक ऑफ इंडिया यांनी त्यांचे अधिकार काढून.
मैं यहाँ गाड़ी